हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. तर आजचा जो माझा विषय आहे हा माझ्या इतर विषयांपेक्षा थोडासा वेगळा असणार आहे. म्हणजे काय, तर आज नवीन वर्षाच्या मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. नवीन निश्चय तुम्ही काही केला नसेल तर वाचनाचा निश्चय नक्की करा. वाचनाने माणसामध्ये खूप बदल होतात, मन एकाग्र होतं, खूप विषयांचीच आपल्याला खूप विषयांचं ज्ञान मिळतं, हे आपल्याला माहिती आहेच आहे. पण रील स्क्रोल करत बसण्यापेक्षा वाचन हा छंद तुम्ही जोपासला तर मला वाटतं नक्कीच खूप गोष्टींमध्ये तुम्हाला ज्ञान भेटेल, तुमच्यामध्ये खूप प्रकारचे बदल घडून येतील, तुमचा एकटेपणा दूर होईल किंवा चांगले विचार आपल्या दैनंदिन जीवनात त्यांचा उपयोग होईल आणि मन प्रसन्न होईल, आनंदी राहाल. त्यामुळे वाचनाचा छंद तुम्ही नक्की जोपासा. मग तुम्हाला कोणत्याही प्रकारचं वाचन आवडत असेल तर तुम्ही ते करू शकता. तुम्हाला कथांचं वाचन आज आवडत असेल तर तुम्ही कथांचं वाचन करू शकता. इतिहासाविषयक व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही मला लगेचच सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन विषयांच्या गोष्टींचं व्हिडिओज घेऊन मी आपल्यासमोर येत असते. तर आजचा जो माझा विषय असा आहे की अग्निशिखा हे पुस्तक माझ्या वाचनात आलं आणि मला वाटलं की याचा रिव्ह्यू देऊ किंवा हे मी आपल्यासोबत शेअर करू की कशा प्रकारचं हे पुस्तक आहे. तर शांता बुद्धिसागर यांनी लिहिलेलं हे एक पुस्तक आहे. आज या विषयाचं किंवा आज या पुस्तकाचं रिव्ह्यू देण्याचं कारण असं आहे की यामध्ये सर्व असामान्य स्त्रियांचं जे काही कर्तृत्व आहे त्याविषयी त्यांनी एक वेगळ्या प्रकारे त्यांच्याविषयीचं माहिती देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. खूप छान पुस्तक आहे. मी हे पुस्तक वाचलं आणि मला प्रचंड आवडलेलं आहे, कारण सगळ्या स्त्रियांचा संग्रह यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मग तुम्हाला जर वुमेन्स डेसाठी काही भाषणं हवी असतील किंवा वुमेन्स डेसाठी तुम्हाला वेगळ्या स्त्रियांचं काहीतरी कर्तृत्व वाचायचं असेल तर त्यासाठी सुद्धा हे पुस्तक खूप छान आहे. आज सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस आहे आणि म्हणूनच सावित्रीबाई फुलेंविषयी देखील संग्रह यामध्ये त्यांनी लिहिलेला आहे. ज्ञान सावित्री सावित्रीबाई फुले अशा आशयाचा संग्रह यामध्ये त्यांनी दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सावित्रीबाईंशी जणू आपण संवाद साधतोय असं आपल्याला सतत जाणवत राहतं. सावित्रीबाई फुलेंचा जन्म हा 3 जानेवारी रोजी झाला. नायगाव जिल्ह्यातील एका छोट्याशा खेड्यात त्यांचा जन्म झाला आणि त्यांचं लग्न हे ज्योतिबा फुलेंसोबत झालं. हे कशा प्रकारे यामध्ये त्यांनी सांगितले हे तुम्ही जरूर वाचा. तुम्हाला या वाचनाचा व्हिडिओ हवा असेल तर तो देखील मी माझ्या चॅनलवरती अपलोड करेन. सावित्रीबाई फुलेंचं कार्य हे असामान्य होतंच, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहेच आहे. त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. पुढे त्या त्या शाळांचं त्यांनी वटवृक्ष जणू केला आणि सातारा जिल्ह्यातही त्यांनी शाळांची सुरुवात केली. जवळजवळ 4च वर्षात त्यांनी 18 शाळा त्या ठिकाणी निर्माण केल्या. मला वाटतं हे खरंच खूप असामान्य कर्तृत्व तर आहेच आहे की आपल्याला कुठलीही गोष्ट येत नसताना त्यांनी त्या काळात पाटी पेन्सिल घेऊन त्या त्या काळात मुलींना स्वतः शिकून त्या मुलींना शिकवण्यासाठी त्यांना ज्योतिबांनी प्रेरित केलं. अशा प्रकारची त्यांची साथ किती चमत्कारी होती. त्यांनी सांगितले, सावित्री पुन्हा जन्माला येईल, ज्योतिबा पुन्हा जन्माला येतील, पण दोघांची साथ हा म्हणजे केवळ चमत्कार होता. त्या काळात मुलींना शिक्षण घेण्याचं तर बंधन होतंच, पण कितीतरी गोष्टी अशा होत्या की त्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी समाज प्रबोधनाचं कार्य केलं. म्हणजे काय, तर त्या काळी विधवांचं मुंडन व्हायचं, पण अशा विधवांचं मुंडन होऊ नये म्हणून त्यांनी चक्क न्हाव्यांचा संप घडवून आणला. न्हाव्यांचा संप केला, त्यांच्याशी त्या बोलल्या. किती असामान्य कार्य होतं ते. म्हणजे अगदी सांगताना सुद्धा माझं मन एकदम थरारून जाते की कशा प्रकारे त्यांनी त्या काळात हे कार्य केलं असेल आणि किती त्या काळी त्यांचा छळ होत होता. त्यांच्यावर दगडं विटा फेकल्या जात होत्या, पण कोणत्याही गोष्टीला त्यांनी प्रत्युत्तर न देता ते त्यांचं कार्य अखंडपर्यंत करत राहिले. आपणही हा संदेश आपल्या जीवनात लागू करू शकतो की तुमच्या आसपासचे लोक तुम्हाला कितीही काही बोलू द्या, तुमच्यावर कितीही चुकीच्या प्रकारे गोष्टींची टीका होऊ द्या किंवा चुकीच्या प्रकारे बोललं जाऊ दे, पण तुमचं जे सत्य कार्य आहे ते तुम्ही अखेरपर्यंत थांबवू नका. मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा काढली, त्यानंतर त्याच्या 18 शाळा झाल्या, 18 शाळा त्यांनी 4 वर्षात सुरू केल्या, हे तर आहेच आहे. पण या सगळ्यांमध्ये एकसूत्रीपणा हवा आहे म्हणून त्यांनी एक अभ्यासक्रम एक परीक्षा असा अवलंब केला. किती दूरदृष्टी होती त्यांची त्या काळात. त्यानंतर त्यांचा गौरव झाला. सावित्रीबाई फुले या शिक्षिका तर होत्याच, पण त्या कवयित्री देखील होत्या. त्यांची पुस्तकं आहेत, ती तुम्ही वाचा आणि त्यांच्याकडून आपल्या आयुष्यात कोणता संदेश आपल्याला घेता येईल, त्यांचा कोणता विचार आपल्यासोबत ठेवता येईल, याचा तुम्ही सदैव विचार करत राहा. अशा असामान्य स्त्रियांचं चरित्र वाचलं तर आपल्याला एक स्फूर्ती भेटते, आपल्याला एक प्रेरणा भेटते आणि म्हणूनच तुम्ही वाचनाचा छंद जोपासा हे सांगण्याचा माझा आजचा हा प्रयत्न आहे की वाचत चला. तुम्हाला तुमचं शेड्यूल बिझी असेल तर तुम्ही महिन्याला एक किमान पुस्तक वाचा. माझ्या वाचनात जे येईल ते पुस्तकं मी आपल्यासोबत शेअर करते. तुम्हाला माझ्याकडून कोणती माहिती हवी असेल, कोणता पुढचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही लगेचच मला कमेंट करून सांगा आणि त्याविषयीचा व्हिडिओ मी आपल्याला देईन. हा व्हिडिओ फक्त सावित्रीबाई फुलेंसाठी नव्हता, तर त्यांच्या जन्मदिनानिमित्त मी तुम्हाला सांगू इच्छित होते, अशा प्रकारची पुस्तकं वाचा जेणेकरून तुम्हाला त्यातून प्रेरणा भेटेल, तुम्हाला त्यातून तुम्ही इन्स्पायर व्हाल. बौद्धिक चालनेसाठी वाचन हा खरंच खूप महत्त्वाचा छंद आहे. त्यांनी शेवट इतका सुंदर केला आहे. पूर्वी स्त्रीला जन्म सावित्री भव असा आशीर्वाद दिला जाईल, पण त्या म्हणतात की मी स्त्रीला यानंतर ज्ञान सावित्री भव असा आशीर्वाद देईन. किती उदात्त आणि किती कल्याणकारी त्यांचं कार्य होतं, किती कल्याणकारी त्यांचं जीवन होतं. अखंड आपलं जीवन त्यांनी समाज प्रबोधनासाठी व्यथित केलं आणि याबद्दल मी त्यांना आज वंदन करते आणि इथेच थांबते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.